शिवजयंतीच्या शुभेच्छा देत पोलीस अधीक्षकांचे धुळेकर नागरिकांना आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे जिल्ह्यातील नागरिकांना शिवजयंती नियमानुसार साजरी करण्याचे आवाहन केले आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य इतके मोठे आहे की त्यांच्या कार्याला धुळ्यातून कोणताही गालबोट लागता कामा नये. सर्व मिरवणुका तसेच सर्व मोटरसायकल रॅली जे आपण काढणार आहोत, ज्या विविध ठिकाणी जे आपण मानवंदना देणार आहोत, ते अत्यंत उत्साहात परंतु शांततेत पार पाडावे. कोणत्याही इतर धर्मांचा भावना दुखवू नये अशी मी नम्र विनंती करतो, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
महाराष्ट्राचे आद्य दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. त्यानिमित्तानं मी सर्व नागरिकांना, धुळेकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असे आवाहन देखील करतो की आदरणीय महाराजांचे कार्य इतके मोठे आहे की त्यांच्या कार्याला धुळ्यातून कोणतीही गालबोट लागता कामा नये. सर्व रॅलीज, सर्व मोटरसायकलवर जे आज आपण रॅली काढणार आहोत, ज्या विविध ठिकाणी आपण आज मानवंदना देणार आहोत, ते अत्यंत उत्साहात परंतु शांततेत पार पाडावे. कोणत्याही इतर धर्मियांच्या भावना दुखावू नये अशी मी नम्र विनंती करतो आणि आपले धन्यवाद मानतो.